बघा आता किती वाजले. आता आले मग आता. आता आली बघा आमची Manisha.
व्हिडिओ चालू आहे का?
हो.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मजेत ना? आणि आज पहिल्यांदाच मिस्टर व्हिडिओ करताय.
हो, म्हणलं चला बघू आपण.
आणि बघू शकता 7:30 वाजलेले आहे आणि ना रस्त्याचे ना खूप काही कामं चालू आहे, खूप काही ट्रॉफिक आहे. आणि 2-3 दिवस झाले तुम्हाला माझे व्हिडिओ वगैरे काही येत नाही, कारण खूप काही कामाची गडबड चालू आहे, वेळच मिळत नाही आहे. चला आता मस्त आपण आहे ना चहा वगैरे ठेवू, मस्त गरमागरम मसाला खिचडी, कढी आणि पापड आणि मिरचीसुद्धा फ्राय करणार आहे. चला मग मिस्टर बोलले आज मी व्हिडिओ करतो, म्हटलं ठीक आहे तुम्ही करा. चला आणि अशी बॅग वगैरे घेऊन जात असते मी कामावरती, मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी. आणि हो तुम्हाला ते पण सांगायचं मी काय काम करते वगैरे, पण शांततेत बसेन आणि तुम्हाला नक्की उद्या कधी वेळ मिळाला मला तर नक्की तुम्हाला सांगणार आहे. चला मग, आणि हो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा, कारण तुम्ही बघू शकता आता 7:30 वाजलेले आणि एवढा वेळात वेळ काढून मी व्हिडिओ करते, त्याच्याकरता तुमचा काही थोडाफार आम्हाला सपोर्ट करा. चला आता मी नंतर बोलतो.
बाय.
आणि बघा मस्त मी अशी ना जाड मिरची येते ना ती मस्त अशी बारीक कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची कढीला आहे आणि ही छान मस्त तळून घेणार आहे आणि लसण. आणि आता आपली कढी वगैरे बाकी आहे. मिस्टर आहे ना ताक आणायला गेलेले आणि खिचडीसुद्धा आपली झालेली आहे, चहा वगैरे सर्व झालेला आहे. आणि मस्त छान देवाजवळ दिवा वगैरे लावलेला आहे मिस्टरांनी. चला आणि आता मी फटाफट आवरून घेते, थोडेफार काही भांडे वगैरे क्लीन करून घेते. कामावून आले, खूप काही दगदग होत आहे. चला पण आता ठीक आहे, चालतंय आता आपलं आयुष्य म्हटलं. आणि आत्ता लाईट टाईम 10 वाजले, पण आम्ही थोडे बाहेर गेलेलो होतो बहिणीकडे, म्हणून वेळ झालेला आहे. स्वयंपाक आपला तयारच आहे. मस्त बघा छान कढी वगैरे सुद्धा झालेली आहे आपली, कढी वगैरे मस्त झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खिचडी एकदम छान झाली आहे आपली, मसाला खिचडी आणि कढीसुद्धा आहे. आणि मस्त मी मिरच्यासुद्धा फ्राय करून घेतलेल्या आहे, मस्त लिंबू वगैरे टाकलेलं आहे त्याच्यावरती. आणि हे पापड वगैरे मी याच्यामध्ये काढून ठेवलेले आहे. गरम नाही होते बरं का, गरम आपलं गार झाल्यानंतर ठेवलं. असे नागलीचे पोंगे वगैरे तळलेले आहे, काही उडदाचे पापड. चला आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि नंतर बोलतो. आणि मिस्टर गेले गाडी इथं लावता या साईडला. काय हो, हां गाडी इथं लावता ते. चला हाय, हॅलो, नमस्कार. आणि बघा मस्त मी खिचडी गरम करते, रात्रीची खिचडी होती. मिस्टरांना चहा ठेवलेला आहे आणि मिस्टरांनी बघा लसण वगैरे घेऊन आलेले आहे. आणि तो आहे ना थोडासा ओलसर आहे, तर ते म्हणले की उन्हात वगैरे ठेव. चला आता चहा वगैरे घेतो आणि नंतर बोलतो, कारण आज आहे सुट्टी. सुट्टी म्हणजे कसं मी आत्ता कामावून जाऊन आलेली आहे. चला आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि नंतर बोलतो. काय करताय हो तुम्ही?
वांगे चिरतोय,
<laughs> का बरं का?
मला भूक लागली ना.
हे बघा, आणि मी आता फ्रेश वगैरे झालेली आहे आणि मिस्टरांनी मस्त भूक लागली त्यांना, कामावरती जायचं आहे.
जेवण करावं.
चला, आणि आता घर वगैरे सर्व आवरून घेतले, कपडे भांडे वगैरे सर्व झालेलं आहे. आणि चला आता नंतर.
हे बघा, आलं विशेष झालं.
बघा, ते म्हणता मला सुट्टीच्या दिवशी तुम्ही मला काम लावून द्या. म्हटलं मग काय झालं, थोडीफार हेल्प केली तर काय आहे त्याच्यामध्ये, काय हो?
हो.
चला मग आता चला. आणि मी पण आता मस्त फ्रेश फ्रेश वगैरे झालेली आहे. आणि हो, तुम्ही म्हणा तुम्ही एवढे तयार का झाले, कारण मला आहे ना थोडं बाहेर पण जायचं आहे. आणि मग आम्ही काय हो, बाहेर जायचं ना आपल्याला थोड्या वेळात.
हो, बाहेर जायचं.
तर बघूया आता, टाईम मिळाला तर जाईल, नाही तर मग काही जाणार नाही. चला मग, आणि आता मी मस्त वांगे बटाट्याची भाजी करते आणि नंतर बोलते. आणि बघा, मी आहे ना थोडी थोडी काही गाडी वगैरे शिकते आहे, कारण मिस्टर मला नेहमी म्हणतात तू आहे ना गाडी वगैरे शिक. तर म्हटलं ठीक आहे म्हटलं. आणि बघा, मला थोडीफार गाडी येते येते म्हणजे, पण मला थोडी काही अशी भीती वाटते. बघा, मागून गाड्या आल्या आणि मला खूप काही भीती वाटते. पण मिस्टर मला बोलले नाही, तुला आहे ना थोडीफार गाडी शिकावीच लागणार आहे. पण ट्रॉफिकमध्ये ना मला खूप भीती वाटते. बघूया म्हटलं, थोडा थोडा आपण प्रयत्न करणार आहे. तर बघा, मी छानपैकी मस्त गाडी चालवलेली आहे. आणि नंतर मग आम्ही सिटीमध्ये गेलेलो आहे, आम्हाला काही काम होतं आणि खूप काही गर्दीसुद्धा होती. आणि सुमितला हे चटरपटर दिसलेलं आहे, याला हे खूप आवडतं आणि मलासुद्धा आवडतं. ठीक आहे म्हटलं, घे म्हटलं तुला जे आवडेल ते. आणि नंतर आम्ही घेतलेलं आहे. आणि बघा नंतर बघा असे छान पक्षीसुद्धा दिसलेले आहे. सुमित म्हणे मम्मी घे म्हटलं, नाही म्हटलं आपण नंतर घेऊया म्हटलं, कारण आता कसं आपलं आहे ना थोडीफार जागा पण कमी आहे ना. आणि पक्षी कसं आहे ना, त्याला म्हणजे खूप काही काळजीसुद्धा घ्यावी लागते. आणि आई पण बोलली आपण नंतर घेऊया, म्हटलं ठीक आहे. मग आम्ही खूप काही फिरलो आणि बघा मस्त आम्ही काही ऊसाचा रस वगैरे घेतले. आणि आता थोडीफार काही गरमी वगैरे लागते आहे. चला म्हटलं, आणि मस्तपैकी आम्ही ऊसाचा रस वगैरे घेतला, मी, आई, मिस्टर आणि सुमित. आणि खरंच खूप छान होता ऊसाचा रस, त्याच्यामध्ये निंबू किंवा पुदिना पण त्यांनी टाकलेला होता. आणि गरमीमध्ये तर पुदिना लिंबू खूप काही छान असतं. आणि नंतर मग मी काही आम्हाला जे काम होतं आम्ही ते केलेलं आहे. आणि काय म्हणतात, मला काही कपडे वगैरे नाही घ्यायचे होते, पण मला काही काम होतं, आम्ही ते केलेलं आहे. चला म्हटलं. आणि आता सुमितला कसं आहे ना, सुट्टीचा दिवस असतो म्हणजे त्याला फार थोडाफार आम्ही वेळ देतच असतो. आणि आमचं गोंडस बाळ आहे घरी, आम्ही त्याला काही घेणार नाही असं होणार नाही, कारण आमचं बाळ खरंच खूप काही गोड आहे. इतकं गोड आहे आमचं बाळ की त्याला म्हणजे 5 मिनटंसुद्धा मला असं वाटत नाही की त्याला सोडावं. पण ठीक आहे. आणि मी पण कामावरती असते दिवसभर, पण मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी आमच्या बाळाला भेटण्यासाठी जात असते. आणि आमचं बाळ खरंच खूप काही गोड आहे. आणि बघा हे कौट सुमितला तर तुम्ही विचारू नका, अजिबात प्रचंड त्याने ते खाऊन घेतलं आणि पुन्हा तो घ्यायला गेलेला आहे. बघा मी त्याला खूप रागवत असते. नंतर मग आम्ही घरी आलेलो आहे आणि काही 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 ठिकाणी खूप काही कामंसुद्धा चालू आहे रस्त्याचे, म्हणून आम्ही मग दुसरीकडून निघालेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, एका साईडला पूर्ण बंद केलेलं आहे आणि एका साईडला रस्त्याचं काम चालू आहे. आणि इकडनं बघा किती गर्दी आहे. चला मग म्हटलं ठीक आहे, सुट्टीचा दिवस तर गेलेला आहे. आणि सुमितला आम्ही थोडंफार काही फिरूनच आणत असतो. आणि नंतर बहिणीकडे गेलेले आणि आमचं गोंडस बाळ बघा, आम्हाला म्हणतं बिस्किट घ्या, टोस्ट घ्या. त्याला म्हटलं नको बेटा, तू घे. नंतर चहा वगैरे घेतला आणि मिस्टरांना पण खूप आनंद होतो बरं का आमचं गोंडस बाळ बघून सर. आम्ही चहा वगैरे घेतला. नंतर आम्ही घरी आलेलो आहे. मिस्टरांनी छान मस्त देवाला दिवा वगैरे लावलेला आहे. संध्याकाळचं रुटीन आहे आणि मी काही पाणी वगैरे भरत होती. चला, असा होता आजचा आमचा दिवस.
तर मित्रांनो, हे पा, आता मम्मी मस्त धुते भांडे.
<laughs> भांडे.
आणि मम्मी मला बोलली नाही व्हिडिओ काढ, मी माझ्या मनाने व्हिडिओ काढायला आलाय.
आता आम्ही बहिणीकडून आलो, सिटीमध्ये गेलो होतो, थोडंफार काही काम होतं ते करून आलं. म्हणजे सुट्टीचा आजचा दिवस आमचा पूर्ण गेलेला आहे. किती वाजले आता? 6:30. आणि पाणी वगैरे आलंच नाही, पाणी वगैरे भरलेलं आहे. संध्याकाळी पाणी येत असतं आमच्याकडे. चला, आता आम्ही चहा वगैरे ठेवू. झालं, गेला आमचा सुट्टीचा दिवस. आता पूर्ण हप्ताभर आम्हाला पूर्ण धावपळ धावपळ करायची आहे. आणि माझं काम तुम्ही ऐकसाल ना, तुम्ही म्हणसाल बापरे, तुम्हीच करू शकता ताई हे काम. चला मग आता आम्ही नंतर बोलतो.